नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी डाळबट्टी बनवणार आहे, पण अगदीच वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि तेवढीच चविष्टसुद्धा बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आता हे इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे बघा. यामध्ये ना एक लिंबाची फोड टाकायची आहे किंवा असे बारीक दोन तुकडे करून देखील तुम्ही टाकू शकता. हे लिंबाची फोड कशामुळे टाकली आहे, इडलीचं जे भांडं असते ते काळं होऊ नये म्हणून. तर आता आपण या भांड्यामध्ये पीठ घेतलं आहे. हे जाडसर पीठ आहे बट्टीचं, हे घेतलं आहे. तुमच्याकडे बट्टीचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये बारीक रवा टाकायचा, म्हणजे आपला बट्ट्या छान खुसखुशीत होतात बघा. आता या पिठामध्ये टाकण्यासाठी आपण एक मसाला बनवणार आहोत. तर या मसाल्यामध्ये घेणार आहे मी बडीसोप एक मोठा चम्मच, ओवा एक चम्मच, जो पोहे खायचा चम्मच असतो त्या चम्मचने एक चम्मच घेतला आहे ओवा. धने घ्यायचे आहेत आपल्याला एक चम्मच आणि जिरं घ्यायचं आहे एक चम्मच. आता हा मसाला जो आहे तो मिक्सरवरती भरड करून घ्यायचे आहे जाड जाडसर. तर आता मी वाटून घेते. तर आपण हा मसाला जो आहे तो जाडसर असा वाटून घेतला आहे, तो या पिठामध्ये टाकून घेणार आहोत. खूप छान चव येते बघा बट्टीला. हा मसाला नक्कीच टाका तुम्ही बनवून. आता चवीनुसार मीठ टाकते, हळद टाकायची अर्धा चम्मच. इथे मी जिऱ्याची पूड टाकत आहे. आपण मसाल्यामध्ये सुद्धा जिरं घेतलं आहे तरी थोडीशी अगदी पाव चम्मच एवढी जिऱ्याची पूड टाकली आहे. आपण यामध्ये दही टाकून घेणार आहोत. दही सुद्धा नक्की टाका, कारण तुम्हालाच कळेल की अगदी वेगळी चव लागते बघा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. इकडे हे पात्रामधलं पाणीसुद्धा उकळत आहे आणि मी इकडे डाळ देखील शिजायला टाकली आहे, कारण झटपट आपली इडली आणि जे वरण लागते इडलीसोबत खा आपलं सॉरी इडलीच म्हणते मी, बट्टी आणि बट्टीसोबत जो वरण आपण बनवतो ते सुद्धा तयार होईल सोबतच.
आता हे छान असं मिक्स करून घेतलं. यामध्ये मी एक चम्मच तूप देखील टाकून घेते, जास्त नाही, एक चम्मच टाकायचा आहे. आणि हे तूपसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, या पिठाला लावून घ्यायचं आहे. मी आता हे सर्व हाताने मिक्स करते. बट्ट्या तुम्हाला किती बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही हे पीठ घेऊ शकता. आज मी चार जणांसाठी हे डाळबट्टी बनवत आहे. साधारण अर्धा किलो एवढं पीठ घेतलं आहे बघा, अर्धा किलोला थोडं जास्त असेल. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये कोमट पाण्याने हे पीठ भिजवणार आहे मी, थंड पाण्याने पीठ नाही भिजवणार. कोमट कोमट पाणी जर वापरलं तर बट्टी खुसखुशीत होते. शिवाय आपण दही तूपसुद्धा टाकलं आहे, त्याने पण मस्त खुसखुशीत बट्टी होते. आता हे आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्टसर असं भिजवून घेणार आहोत. तर बघा पीठ मी मळून घेतलं आहे छानपैकी. आता याचे आपण गोळे करून घेणार आहोत. त्याआधी आपण या भांड्यात अजून थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणजे कसं हे गोळे छान असे शिजतील. त्यामध्ये हे भांडं ठेवायचं आहे आणि असे समान आकाराचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. आतून थोडंसं असं पोकळ करायचं आणि वरून बघा हे बंद करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण समान आकाराचे गोळे बनवून घेऊ. वेगवेगळ्या पद्धतीने डाळबट्टी बनवतात. आता ही सुद्धा एक वेगळी पद्धत आहे, नक्कीच करून बघा. आणि साधी सोपी आहे, खूप अवघड नाही आहे. आता हे मी सर्व गोळे असे बनवून घेते. तर हे गोळे असे आपण तयार करून घेतले आहे आणि आता ते आपण एक एक करून या जे इडलीचं भांडं आहे त्यामध्ये ठेवून द्यायचे आहे.
आता वरती एक झाकण आणि त्यावरती थोडंसं अगदी तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे कसं हे पीठ चिकटणार नाही. बघा यावर सुद्धा हे असे ठेवून द्यायचे आहेत आणि झाकण लावून हे आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. बघा पंधरा ते वीस मिनिटं झाली आहेत. आता आपण चेक करून घेऊ. चेक कसं करायचं तर बघा, एक असा चाकू घ्यायचा आहे आणि असं प्रेस करून बघायचं आहे. चाकू क्लीन आला तर समजायचं हे पीठ शिजलं आहे म्हणून. तर बघा इथे थोडंसं लागलेलं आहे चाकूला. आपण अजून दोन मिनिटासाठी हे पीठ शिजवून घेणार आहोत, म्हणजे हे गोळे शिजवून घेणार आहोत. आता आपण हे गोळे जे आहेत ते काढून घेऊ. गॅस बंद करते आणि एक एक करून असं आपण हे काढून घेऊया. छान शिजले आहेत. तर साधारण बघा याला आपल्याला वीस ते बावीस मिनटं लागली आहेत हे पीठ शिजायला. दोन तीन मिनटं कमी अधिक लागू शकतात शिजण्यासाठी, पण मला बरोबर बावीस मिनटं लागले आहेत. आता हे काढून घ्यायचे आणि थंडे करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. थंड झाल्याच्या नंतरच आपण हे कट करणार आहोत. इकडे मी भातसुद्धा लावला आहे, वरण बनवून घेतला आणि भातसुद्धा लावला आहे. आता ह्या राहिल्या फक्त बट्ट्या. आता ह्या थंड झाल्याच्या नंतर आपण तळायला घेणार आहोत. बघा हे छान असे थंडे झाले आहेत गोळे. आपण आता याच्या बट्ट्या कट करून घेणार आहोत. इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर बड्ड्या बट्ट्या आपण नेहमीप्रमाणे नाही कट करणार आहोत, थोड्या वेगळ्या पद्धतीने कट करणार आहोत. बघा तर हे बघा, मी अशा ह्या कट करून घेणार आहे, म्हणजे छान तळल्या जातात आणि दिसायला सुद्धा मस्त दिसतात बघा, वेगळ्या पद्धतीच्या आणि वेगळ्या आकाराच्या सुद्धा. तर ह्या अशा कट करून घ्यायच्या आहे. हवं तर ह्याच्या तुम्ही चार भाग करून नेहमीप्रमाणे देखील कट करू शकता, पण अशा करून बघा एखाद्या वेळेस. तेलसुद्धा गरम होत आहे, तर संपूर्ण ह्या कट करून घेते आणि मग आपण तळायला सुरुवात करणार आहोत. तर हे पहा, मी सर्व बट्ट्या अशा कट करून घेतल्या आहेत, काही आपल्या नेहमीप्रमाणे आणि ह्या अशा गोलवाल्या पण कापून घेतल्या आहे. आता ह्या तेलामध्ये टाकून आपण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. जेवढ्या बसतील या तेलामध्ये तेवढ्या टाकायच्या आणि छान अशा तळून घ्यायच्या आहे. ह्या अशा कट केल्यामुळे काय होते, बट्ट्या अजिबात कच्च्या राहत नाहीत, सर्व बाजूने व्यवस्थित तळल्या जातात. तशाही आपण ह्या शिजून घेतल्यामुळे कच्च्या राहत नाहीत बघा, छान अशा खमंग चविष्ट अशा तळून तयार होतात. आपण ह्या मस्त दोन्ही साईडने तळून घ्यायच्या आहे. तर बघा, मस्त खमंग अशा ह्या तळून तयार झाल्या आहे बट्ट्या. आपण ह्या काढून घेणार आहोत. आता ह्या संपूर्ण अशाच तळून घेते मी, मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहेत. छान खुसखुशीत झाल्या आहेत मस्त. बघा, आता ह्या सुद्धा तळून तयार झाल्या आहे, आपण काढून घेऊया. अगदी खुसखुशीत झाल्या आतपर्यंत मस्त. तर इकडे बघा, हे मी वरण भात आणि पापड सुद्धा तळलेला आहे. मस्त लिंबाची फोड, कांदा, त्यासोबत ह्या खुसखुशीत अशा बट्ट्या नक्की करून बघा कशा झाल्या, कमेंट करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.